महादेव कोळी समाज संघटना Karjat यांच्या वतीनं शिक्षक दिनानिमित्त ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षकांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम Karjat तालुक्यातील भीमाशंकरच्या पायथ्याशी असलेल्या दुर्गम डोंगराळ काठेवाडी येथे संपन्न झाला. देशाचे माजी राष्ट्रपती आणि तत्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी दरवर्षी शिक्षक दिन साजरा केला जातो. याच दिनाचं औचित्य साधून समाजातील ज्येष्ठ गुरुजन सखाराम धोंडू इस्टे, हरी मारुती सुपे आणि हरी अनंत काटे यांना संघटनेच्या वतीनं जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. समाजातील शेकडो बांधवांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाला संघटनेचे अध्यक्ष मनोहर कारोडे, कार्याध्यक्ष प्रकाश कोकाटे, उपाध्यक्ष सचिन लोखंडे, सचिव श्रीकृष्ण सुपे, सहसचिव खंडू कावळे, खजिनदार महादू बालचिम, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र हिले, संतोष मोरमारे, अमर रमेश लांघी यांच्यासह महिला प्रतिनिधी, संघटनेचे सल्लागार, कार्यकारिणी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सचिव श्रीकृष्ण सुपे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन खंडू कावळे यांनी केलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, Karjat.